नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती, जी आपल्याला काम करताना उपयुक्त पडणार आहे, की आपण जेव्हा गृहभेटी करतो तर आपल्याजवळ भरपूर अशी माहिती असणे आवश्यक आहे, ज्ञान असणे आवश्यक आहे एक आशा म्हणून, की कोणती व्यक्ती आपल्याला कोणती माहिती विचारेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अशी भरपूर माहिती मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी प्रश्न उत्तराच्या स्वरूपामध्ये. हा एक पेपरच आहे जो आधी झालेला आहे आणि त्याचे हे प्रश्न उत्तर आहे की आधी आपल्या 4-5 वर्षापासून आपले एक आशा म्हणून आपले दरवर्षी पेपर होतात प्रत्येक महिन्याला, आणि हा असाच एक जुना पेपर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि याच्यातले जे प्रश्न आहेत आणि त्याचे जे उत्तर आहे तर ते उत्तर आपल्याला काम करताना, आपल्याला वर्क करताना, गृहभेटी करताना तर खूप उपयोगी पडणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या ज्या आशा मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओची लिंक पोचवा आणि त्यांनासुद्धा व्हिडिओ लाईक करायला सांगा, चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. तर आपण आजच्या व्हिडिओला, आपल्या विषयाला आजच्या सुरुवात करूया. तर आजचा सर्वात आधी पहिला प्रश्न आहे की गावात आरोग्यविषयी समस्या उद्भवली तर आशा काय करेल? तर आशा उत्तर आहे की VHNECच्या सदस्यांची चर्चा करून गावाचा आरोग्यविषयक कृती आराखडा तयार करून सादर करेल. तर जे आपले ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा स्वच्छता समिती आहे तर त्या समितीशी चर्चा करेल आणि जो आरोग्याचा कृती आराखडा आहे की आपण काय करायला पाहिजे. समजा पाण्याची समस्या उद्भवली की पाणी खराब आहे आणि त्यापासून लोकं आजारी पडत आहेत, तर ती समस्या आपण कशी म्हणजे त्यातून निघणार, तर त्याविषयी आराखडा तयार करण्यामध्ये ती आशा मदत करेल आणि आपल्या आरोग्य जे आपली टीम आहे त्यांना ते सादर करेल. त्यानंतर आहे मासिक पाळी बंद होण्याचा कालावधी कोणता? तर उत्तर आहे 45 ते 50 वर्ष. तर आता तर 30व्या वर्षीसुद्धा पाळी बंद होत आहे आणि 40व्या वर्षीसुद्धा. पण हा एक असा ॲक्युरेट आकडा आहे की 45 ते 50च्या दरम्यान महिलांची पाळी बंद होत असते. त्याच्यानंतर आहे गरोदरपणात मातेच्या शरीरात कोणकोणते बदल होतात? तर ही सुद्धा माहिती आपल्याला असली पाहिजे की गरोदरपणामध्ये तिला कोणते बदल होतात, काय जाणवते, तिच्या शरीरात काय काय बदल होतात. जसं की गरोदर पाळी चुकल्यानंतर तिला मळमळ वाटते, उलट्या होते, जेवण करावंसं वाटत नाही. हे जे काही बदल होतात ते आपल्याला उत्तराच्या स्वरूपात असं माहिती असलं पाहिजे ॲक्युरेट की इतके सारे बदल होतात. तर उत्तर आहे, पहिल्या 3 महिन्यामध्ये मातेच्या शरीरात गर्भधारणा करण्याच्या दृष्टीने बदल होतात. त्यातील महत्त्वाचे म्हणजे मळमळ, उलट्या आणि मूड बदलणे, स्तनाचा आकार बदलणे, म्हणजे तिच्या पूर्ण शरीरामध्ये बदल होत असतो. स्तनाचा आकार बदलणे, स्तनाचा कडकपणा बदलून ते मऊ होणे, थकवा, काही पदार्थ खाण्याची इच्छा होणे, म्हणजे तिला जे आपण डोहाळे म्हणतो ते खायची इच्छा होते, म्हणजे कोणाला आंबट खावंसं वाटते, कोणाला गोड खावंसं वाटते. तर हे जे इच्छा आहे ते इच्छा खाण्याची इच्छा होणे. तसेच गर्भधारणेनंतर पहिल्या काही आठवड्यात स्तनाग्राचा भोवतालची जागा काळवंडणे, म्हणजे त्यानंतर मातेमध्ये उत्साह वाढणे, गर्भाचा आकार 20 पटीने मोठा होणे, 19 ते 20च्या आठवड्यात मातेस गर्भाची हालचाल जाणवणे, तिसऱ्या तिमाहीमध्ये मातेचे पोट खाली उतरते, असे अनेक प्रकारचे बदल गरोदरपणात मातेच्या शरीरात होतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, सुरक्षित प्रसूती म्हणजे काय? तर प्रशिक्षित व्यक्तीकडून मान्यताप्राप्त सरकारी दवाखान्यात प्रसूती करून घेणे म्हणजे सुरक्षित प्रसूती होय. जिथे पण आपण मातेला प्रसूतीसाठी घेऊन जाणार आहोत त्या ठिकाणी प्रशिक्षित व्यक्ती असले पाहिजे आणि तो दवाखाना सरकारी असला पाहिजे, तरच तो जो लाभ आहे जननी सुरक्षेचा आपल्याला जो मिळतो तो लाभ आपल्याला मिळतो. तर प्रशिक्षित व्यक्तीकडून म्हणजे ज्या ठिकाणी आपण मातेला घेऊन जाणार आहोत त्या ठिकाणी जे डॉक्टर आहेत ते प्रशिक्षित असले पाहिजे, तरच ती सुरक्षित प्रसूती आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण पाचवा बघू. कुटुंब नियोजन म्हणजे काय? कुटुंब नियोजनाचे कोणतेही 3 फायदे सांगा. उत्तर आहे, कुटुंब मर्यादित राहते. 2 मुलात अंतर राहिल्याने त्यांच्या वाढ व विकासात देखरेख येते. माता व बालकांचे आरोग्य चांगले राहते. कुटुंबाचा आर्थिक फायदा होतो. जे कुटुंब नियोजन म्हणजे 2 मुले असेल किंवा 1 मुलगा असेल तर ते त्या कुटुंबाला, त्या मुलाला त्याचा फायदा मिळतो, म्हणजे आर्थिक फायदा पण होतो, बालकाचे आणि मातेचे पण आरोग्य चांगले राहते. जर खूप सारे मुलं असेल, 2 3 4 5 मुले असेल तर त्या मातेचं आरोग्य पण चांगलं राहत नाही, म्हणजे वारंवार लगेच लगेच गर्भधारणा राहिल्यानंतर तिचे पण आरोग्य खराब होते. आणि 2 मुलांमध्ये अंतर जर असेल तर त्या मुलाचा वाढ आणि विकाससुद्धा व्यवस्थित होते, म्हणजे त्यांचं जर अंतर म्हणजे ती माता त्या मुलावर लक्ष देऊ शकते. तर अशा प्रकारे कुटुंब नियोजनाचा फायदा होतो.
त्यानंतर आहे, पौगंड अवस्थेतील मुलांनी गर्भनिरोधके मागितली तर द्यावीत का? तर त्याचे उत्तर आहे, पौगंड अवस्थेतील मुलांनी गर्भनिरोधके मागितली तर द्यावीत. त्यानंतर आहे, स्त्रियांनी रक्तक्षय होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी? नियमित लोहयुक्त आहार, हिरव्या भाजीपाला, गूळ, शेंगदाणे, लोखंडी कढईचा वापर, कुटुंब नियोजन साधने वापरणे, सिकल सेल तपासणी करून घेणे, जंतनाशक औषध व दर 6 महिन्यांनी घेणे. तर जेव्हा पण आपण एफएसच्या गोळ्या देतो मातेला, गरोदर मातेला, तर आपण पहिले जंताची गोळी देतो तिला. त्याच्यानंतर ज्या महिला आहेत त्यांना पण आपण सांगतो की दर 6 महिन्यांनी त्यांनीसुद्धा जंताचे औषध घ्यावे आणि त्यानंतरच एफएसच्या गोळ्या सुरू कराव्या. त्याच्यानंतर सिकल सेल तपासणी आपण करायला सांगतो. जर एखाद्या महिलेचं वारंवार रक्त कमी होत असेल, HB कमी होत असेल, तर आपण तिची सिकल सेल तपासणी करून घेतो. त्यानंतर कुटुंब नियोजन साधने वापरणे, म्हणजे वारंवार जर तिला गर्भधारणा होत असेल, गर्भपात होत असेल, गर्भपात करायची वेळ येत असेल, तर अशा वेळीसुद्धा तिचं रक्त कमी होतो आणि तिला रक्तक्षय होऊ शकतो. त्यानंतर नियमित लोहयुक्त आहार, ज्यामध्ये लोह असते, ज्यामध्ये घटक असतात लोह वाढण्याचे, जसं की हिरवा भाजीपाला आहे, गूळ शेंगदाणे आहे, लोखंडी कढई आहे. तर लोखंडी कढईमध्ये जर आपण बनवून खाल्ल्या भाज्या तर त्यामुळे लोह आपल्या शरीरात जाते आणि आपल्या HB वाढण्यास मदत होते. जसं की ताव्यामध्ये आपण बेसन बनवतो, चटणी बनवतो, वांग्याचं भरीत बनवतो, ज्या काही भाज्या आपण गंजात न बनवता ताव्यात जर बनवल्या, लोखंडी ताव्यामध्ये बनवल्या तर त्यामुळे लोहाचं जे शोषण आहे ते आपल्या शरीरात होते आणि ते HB वाढण्यास मदत होते. तर ही जी माहिती आहे ही आपल्याला एक आशा म्हणून असणे खूप गरजेचे आहे. आणि आपण जेव्हा जेव्हा गृहभेटी करतो त्या आपल्या गरोदर माता, स्तनदा माता यांनाच नाही तर आपल्या जेवढ्याही काही लाभार्थी महिला आहे, गावातल्या महिला आहे, त्यांना हे सांगायचं आहे आपल्याला की त्यांनी आहारामध्ये ह्या सर्व गोष्टींचा समावेश केला पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे की चीक दूध म्हणजे काय, ते सामान्य तापमानात किती वेळ राहते? चीक दूध म्हणजे काय व ते सामान्य तापमानात किती वेळ राहते? प्रसूतीनंतर पहिले येणारे दूध म्हणजे चीक दूध होय. ते 6 ते 8 तास सामान्य तापमानात राहते. तर जे आपण चीक दूध म्हणतो, आपण नेहमी सांगतो स्तनदा मातांना, गरोदर मातांना की त्यांनी आपल्या बाळाला चीक दूध पाजायचे आहे, चीक दूध पाजायचे आहे. तर जे पहिले जे दूध येते पिवळे आणि घट्ट ते चीक दूध आहे आणि सामान्य तापमानात ते किती वेळ राहते, तर ते दूध 6 ते 8 तास सामान्य तापमानात राहू शकते. त्यानंतर सामान्य बाळाचे तापमान किती असते? सामान्य बाळाचे तापमान 97 ते 98.6 डिग्री फॅरेनहाइट असते. तर 95पेक्षा जर कमी तापमान असेल, 95पर्यंत जर तापमान असेल तर त्याला आपण हायपोथर्मिया झालेला, म्हणजे बाळ जेव्हा थंड पडते त्याला आपण हायपोथर्मिया म्हणतो. आणि 99पेक्षा जास्त असेल तर त्या बाळाला ताप आहे. पण जे सामान्य तापमान आहे, ज्याला बाळाला ताप नाही, काही नाही, काही नाही, तर ते तापमान आहे 97 ते 98.6 डिग्री फॅरेनहाईट. त्याच्यानंतर आहे प्रश्न 10वा, बाळाचा पूरक आहार कसा असावा व तो कधी सुरू करावा? तर बाळाचा पूरक आहार घरगुती, ताजा, स्वच्छ व मऊ असा बाळाचा पूरक आहार असावा आणि तो 6 महिन्यानंतर सुरू करावा. जसं की आपण बाळाला निव्वळ स्तनपान 6 महिन्यापर्यंत मातेला द्यायला सांगतो आणि त्यानंतर त्याला आपण पूरक आहार सुरू करतो. तर 6 महिन्यानंतर जो पूरक आहार आपण सुरू करतो तो घरचा, ताजा, स्वच्छ, मऊ आणि म्हणजे बाळ जे खाऊ शकेल असा असावा. की बाळ तर सुरुवातीला 6 महिन्यानंतर त्याला दातही नसतात, तो खात नसेल तर त्याला तो गिळता आला पाहिजे, तो स्वच्छ असला पाहिजे, तो ताजा असला पाहिजे, घरगुती असला पाहिजे. तर अशा प्रकारे हा बाळाचा आहार असायला पाहिजे आणि तो 6 महिन्यानंतर आपण 6 महिन्यानंतर सुरू करतो. 6 महिन्यापर्यंत आपण बाळाला फक्त निव्वळ स्तनपान देण्याचा सल्ला मातेला देत असतो. त्यानंतर लस दिल्यामुळे कोणकोणते आजार आपण टाळू शकतो? तर आपले जे हे लसीकरण आहे, दर महिन्याला आपण बालकांचं लसीकरण करून घेतो. त्यांना पेंटा, BCG, गोवर, बूस्टर हे जे काही लसी देतो आपण, तर त्या लसीमुळे बाळाचं कोणकोणत्या आजारापासून संरक्षण होते हे आपण त्या लसीकरणाला सांगत असतो, मातेला सांगत असतो, तिला संदेश पण देत असतो. तर तो हा प्रश्न आहे की आपण आत्ता मागच्याच वेळेस मी VHNDचा व्हिडिओ टाकला, त्यामध्ये ही माहिती दिलेली आहे की कोणती लस आहे आणि ती आपल्या बाळाचे कशापासून, कोणत्या आजारापासून संरक्षण करते. तर धनुर्वात, घटसर्प, डांग्या खोकला, पोलिओ, क्षयरोग, गोवर, कावीळ हे जे आजार आहे, हे जे आजार बाळांना होऊ नयेत त्याचा प्रतिबंध करण्यासाठी आपण बाळांना ह्या लसी देत असतो. BCG, penta, PCV, IPV, polio, गोवर, मेंदूज्वर आणि DPT booster ह्या लशी आपण बाळाला देत असतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 12वा, कुपोषित मुलांच्या संदर्भात आशाची जबाबदारी कोणती? तर नियमित भेटी देऊन ठरलेल्या मात्रेत आहार खाऊ घालणे, नियमित दर आठवड्याला वजन घेणे, स्वच्छता ठेवणे, आजारी पडल्यास उपचार करणे व बरा न झाल्यास आरोग्य संस्थेत संदर्भित करणे. तर जे कुपोषित मुलं आहे त्यांना आपण वारंवार भेटी देतो, त्याच्या मातेला सांगतो की त्याच्या आहाराबद्दल कशी काळजी घ्यायची, कोणता आहार द्यायचा, त्यांना सायरप देतो, सायरप आहे ते प्यायला देतो. त्याच्यानंतर दर आठवड्याला वजन घेणे, अंगणवाडीमध्ये त्याला आपण वजन घ्यायला बोलवतो, त्याचं वजन वाढलं की नाही ते बघतो आपण आणि वजन जर वाढत नसेल तर तशा सूचना आपण आपल्या विभागाला देत असतो. आजारी पडल्यास उपचार करणे, तो वारंवार आजारी पडत असेल तर त्याचा उपचार आपण करतो आणि सुधारणा जर होत नसेल तर मग आपण त्याला संदर्भित करतो. तर अशा प्रकारे एक आशा म्हणून कुपोषित जे मुलं आहे त्याच्याबद्दल जी आपली जबाबदारी आहे की त्या मुलांवर लक्ष ठेवणे, त्यांची आरोग्याची स्थिती कशी आहे, त्यांचं वजन वाढत आहे की नाही, त्याच्यामध्ये सुधारणा होत आहे की नाही. तर मी असंच एक तुम्हाला उदाहरण सांगते की असाच एक मुलगा माझ्या कार्यक्षेत्रामध्ये होता आणि त्याचं वजन म्हणजे घरची खूप चांगली परिस्थिती, त्याचं वजन अजिबात वाढत नव्हतं. त्याच्या घरचे लोकं पण काळजी घेत होते, दवाखाना करत होते, पण त्याचं वजनच वाढत नव्हतं. तर नंतर त्याची जी आई आहे मग तिला आम्ही वारंवार सांगून सांगून तिने मग एकदा ती बाळाला आपल्या NRCमध्ये घेऊन गेली आणि NRCमध्ये घेऊन गेल्यानंतर तिथे डॉक्टरांनी त्याची तपासणी केली आणि तपासणी केल्यानंतर त्यांच्या अशा लक्षात आलं की त्या बाळाला छातीमध्ये होल आहे. आणि ते तर त्यांचं असं म्हणणं होते की या बाळाला म्हणजे तुम्ही आणलं लवकर तर खूप चांगलं झालं, तो जर 5 वर्षाचा झाला असता तर त्याच्यानंतर त्याचं ऑपरेशन झालं नसतं. तर असे जे काही बाळ आहे असं जर लक्षात आपल्या आलं तर आपण लगेच त्यांना म्हणजे दवाखान्यात ते गेले पाहिजे, त्याचा पाठपुरावा करायचा. तर त्यानंतर त्या बाळाचं ऑपरेशन झालं आणि आता तो बाळ छान व्यवस्थित आहे, सुखरूप आहे. आणि आता डॉक्टरांनी आणि त्याची आता तब्येत पण चांगली आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं आता की त्याचं आता वजन पण व्यवस्थित वाढेल. पण आतापर्यंत त्याचं वजन म्हणजे ऑपरेशन व्हायच्या आधी, तो NRCमध्ये जायच्या आधी त्याचं वजन म्हणजे अजिबात वाढत नव्हतं. त्याची काळजी घेतली जात होती, त्याला खाण्यापिण्याच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या जात होत्या, पण त्याच्या वजनामध्ये कुठलीही सुधारणा होत नव्हती. तर असं जे काही एक आशा म्हणून आपण हे जे काही काम करतो, तर आज त्या मुलाचं जे काही म्हणजे जी काळजी घेतली गेली की वारंवार त्याला भेटी देणं आणि पाठपुरावा करणं, अशी एक वेळ आली होती आमच्यावर की आम्ही जेव्हा एकदा त्याच्या घरी गेलो त्या सांगायला की त्याला NRCमध्ये घेऊन जा किंवा जे सॅमॅम बालकाचं ज्या शिबिर वगैरे असते अंगणवाडीमध्ये त्याच्यात भरती करा तुम्ही. तर आमच्यावर त्या घरचे लोकं जे आहे, आजी त्या मुलाची, तर आम्हाला खूप असं म्हणजे बोलल्या त्या की तुम्ही नुसतं सांगायलाच येता, देत काहीच नाही, करत काहीच नाही, सरकार काहीच करत नाही. पण आज मला आता असं सांगावंसं वाटते की सरकारनेच त्यांच्यासाठी केलं, जे काही केलं ते सरकारनेच केलं. तर जर मुलगा NRCमध्ये गेला नसता तर हे डॉक्टर एक खूप मोठे तज्ज्ञ डॉक्टर, त्यांच्यासुद्धा ही गोष्ट लक्षात आली नाही की त्या मुलाला काय त्रास आहे. तर शेवटी त्या सरकारी दवाखान्यामध्येच त्याच्यावर इलाज झाला आणि ते लक्षात आलं की त्याच्या छातीमध्ये छिद्र आहे. तर असं हे जे काम आहे कुपोषणाच्या बाबतीत हे आपल्याला करायचं आहे आणि हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे एक आशा म्हणून की समोरचा जो मुलगा आहे तो काय आहे. तर हे आपण जेव्हा वारंवार भेटी देतो त्या बाळाच्या घरी, तर म्हणजे जेव्हा वजन घेतो, वजन वाढत नाही आहे, त्याची उंची वाढत नाही आहे, किंवा एखादा मुलगा तिरडास असते किंवा म्हणजे हातपाय वगैरे वाकडे असतात, तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत ते आपल्या लक्षात आल्या पाहिजे आणि आल्या की आपण मग त्याचा पाठपुरावा करतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, वस्तीपासून दूर असलेले एखादे पोट तांडेवरील गरोदर माता तपासणीला VHNCमध्ये येत नसतील तर आशा काय करेल? तर त्याचं उत्तर आहे, आशा कृती आराखडा तयार करून त्यांना येण्या जाण्यासाठी सोयीचे ठिकाण निवडून सत्र आयोजित करेल. VHNC आयोजित करून सदस्यामार्फत VHNCमध्ये येण्यास प्रवृत्त करेल. ते इथे VHNC दिलेलं आहे, ते VHND आहे. तर जेव्हा आपला ग्राम आरोग्य पोषण दिवस असतो तर अशा वेळेस जे तांड्यात वगैरे राहणाऱ्या महिला आहेत त्या येण्यास तयार नसतात, कारण त्यांना ते आरोग्य आपल्याला मिळालं पाहिजे, ज्या सेवा आहे आपल्यासाठीच आहे हे त्यांना एवढी जाणीव नसते आणि त्याच्यामुळे ते त्यांना ते असं म्हणजे वाटत नाही की आपण ते गेलं पाहिजे तिथं. तर अशा वेळी आपण सोयीचं जे ठिकाण आहे की त्या तांड्याच्या आणि गावाच्या मधात किंवा त्या तांड्यामध्ये एखाद्या वेळेस तांड्यामध्ये सुद्धा आपण ते VHND घेऊ शकतो. तर अशा वेळी आपण जे आपले VHNCचे सदस्य आहे त्यांची मदत घ्यायची, त्यांना सांगायचं आणि कृती आराखडा आपण तयार करायचा. तर हे सर्वच ठिकाणी एखाद्या गावामध्ये बायचान्स हा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. त्यानंतर आहे, डास असतील तर काय काळजी घ्याल? तर एक आशा म्हणून आपण डास जर आपल्या गावामध्ये असेल तर आपण काय करू शकतो? तर आपण लोकांना सांगायचं की पूर्ण शरीर झाकेल असे कपडे, लांब बाह्याचे कपडे घालायचे, डास उत्पत्तीचे ठिकाणी नष्ट करायचे, म्हणजे खूप नाल्यामध्ये पाणी साचलं असेल तर ते ते पाणी जे आहे ते वाहतं करायचं, मच्छरदाणीचा वापर करणे हे लोकांना सांगायचं, डासांना दूर राहण्यासाठी कडुलिंबाचा पाला झाडणे. हे तर खेडेगावामध्ये होतेच की जेव्हा जास्त डास होतात तर लोकं कडुलिंबाचा पाला झाडतात आणि आता पण क्रीम पण आली आहे की डास पळवण्यासाठी हातापायाला क्रीम लावली तर डास जवळ पण येत नाही. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, क्षयरोग झाल्यावर काय काळजी घ्यावी? तर क्षयरोग जो TB आहे तो जर झाला असेल तर काय काळजी घ्यावी?
क्षयरोग झालेल्या रुग्णांनी खोकताना रुमाल वापरावा, हात स्वच्छ धुवावे, पोटभर पौष्टिक आहार घ्यावा, उपचार सुरू असताना शारीरिक संबंध टाळावे, ठरलेल्या वेळेस योग्य मात्रेत उपचार पूर्ण करावा, पाठपुराव्यासाठी दवाखान्यात जावे. तर सर्वात पहिलं आहे की त्यांनी जेव्हा जेव्हा ते असे रुग्ण खोकतात तेव्हा त्यांनी आपल्या रुमाल तोंडावर पकडायचा आहे आणि जे हात आहे ते आपले हात स्वच्छ साबणाने धुवायचे आहे. पोटभर पौष्टिक आहार घ्यायचा आहे. पौष्टिक म्हणजे ज्याच्यातून त्यांच्या शरीरांना पोषण मिळेल. निकृष्ट आणि शिळा आहार त्यांनी खाऊ नये. त्याच्यानंतर उपचार सुरू असताना शारीरिक संबंध टाळावे. ठरलेल्या वेळेत योग्य मात्रेत उपचार पूर्ण करावा. जसे की त्यांना 6 महिन्याचे औषध दिले असेल तर त्यांनी 6 महिन्याचे औषध जसे त्यांना सांगितले एक दिवसाआड किंवा दररोज तसे त्यांनी ते औषध घेतले पाहिजे. त्यांनी जर खंड पाडला औषधामध्ये तर त्यांचा जो उपचार आहे तो जर पूर्ण नाही झाला तर त्यांच्या शरीरातले जे काही जंतू आहे क्षयरोगाचे ते मरणार नाही आणि त्यांच्या शरीरात ते तसेच राहणार आणि मग त्यांना परत ते शरीरामध्ये पसरणार आणि त्यांना परत मग क्षयरोग होणार. आणि पाठपुराव्यासाठी दवाखान्यात म्हणजे तपासणीसाठी आपल्या शरीरात त्यांनी तपासणीसुद्धा केली पाहिजे की त्यांचे जे शरीरातले जंतू आहे ते आहे की नाही. तर त्याचा आपण जसं आपण आता आपल्या गावामध्ये TBचा रुग्ण आहे तर आपण त्याचा फॉलोअप पण घेतो आणि त्याचे जे थुंकी नमुना आहे ते घेऊन आपण तपासणीसाठी पाठवतो आणि त्याला एक्सरेसाठी पण पाठवतो. तो झाला त्याचा पाठपुरावा. म्हणजे त्याच्या शरीरातले जे जंतू आहेत ते पूर्णपणे नष्ट झाले की नाही ते आपल्याला बघायचे आहे. तर अशा प्रकारे क्षयरोग झाल्यावर काळजी घ्यायची आहे. तर आज आपण खूप साऱ्या विषयावर माहिती बघितलेली आहे आणि ही जी माहिती आहे ती एक आशा म्हणून आपल्याला खूप अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही असो की मी असो, मलासुद्धा ही माहिती असणे गरजेचे आहे. तर हे माझ्याकडे काही जुने पेपर आहे, तर ही माहिती तुम्हाला पण मिळावी, तुमच्यापर्यंत पण असावी म्हणून हे जे माहिती आहे मी तुम्हाला देत आहे. तर ही जी माहिती आहे ती तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी पण खूप अतिशय महत्त्वाची आहे एक आशा म्हणून. मी आशा करते की तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि हा व्हिडिओसुद्धा आवडला असेल. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूया. परत भेटू आपण आपल्या अशाच एका माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.